कर काय काम काढलं होतं होती मागे तायडीच्या लग्नात नव्हती का आमची जमीन ऐकते तुम्हाला ठरलं होतं आपलं आवप झाली माघारी द्यायची आता चार पैसे आलं होतं तेवढं माघारी भेटल्यास ते जमीन तर बर झाला असत की काय बाबा आमची काय जमीन द्यायची नाही तुला ज्याची मिळेल त्याची जमीन घेतो आमच्या मागे फिरफिरू नको लावत बसो कुणाची बी कशी घ्यायची दादा शेवटी बापाची बापरुटी कशाला गेली वाटलं तर चार रुपये जास्त घ्या पण द्या की माघारी तेवढे अरे पैसे दाखवणार हो दाखवते तू तु। सांगितलं तुला जमीन नाही द्यायची तर नाही द्यायची तो गप्र वायच माणूस काय म्हणते ती काय पण घेत जाऊ हे बघ आता चालू दरात काय द्यायची किंमत होईल का नाही ती दिन तुझी तुला घेऊन टाक माघारी हा येऊ का हा या आबा तुमचं झालं गेलंय तुमच्या असला गुणामुळे तुम्ही मला एकदा रस्त्यावर आणचाल हो बाळा दुसरी या तोंडातला घास आपल्यासाठी घास नसतो एक तळ असतो आणि ते तळ तळाट आपलं आयुष्यभर सुखाने जगून देत नाही लक्षात ठेव का उम गण कस का समजण लागिर तुझा